खडी मारायची, खडी नीट, खडी एकदम.
समोर वर बघा वर. मौलाली तालीम
ए खडी मारे खडी.
रोपळे कवे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी सर्व पैलवान सपाटी काढत असताना आणि त्यांचे वस्ताद, सुप्रसिद्ध वस्ताद महाराष्ट्र चॅम्पियन कलीम मुलाणी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व पैलवान त्या ठिकाणी तालीमीमध्ये आम्ही भेट दिली असता सपाटीचा व्यायाम त्यांचा चालू होता, कसरतीचा व्यायाम तो आहे.
माढा, जिल्हा सोलापूर.
आणि रोपळे या गावामध्ये एका चांगल्या ठिकाणी ही मौलाली तालीम उभा करण्यात आलेल्या आणि त्या तालीममध्ये जवळजवळ तीस पस्तीस पैलवान सराव करतात आणि ह्या सर्व पैलवानांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन महाराष्ट्र चॅम्पियन एकेकाळचे तुफानी पैलवान कलीम मुलाणी, कुस्तीचा जादूगार म्हणून ज्या पैलवानाकडे पाहिला जात होता असा कलीम मुलाणी पैलवान वस्ताद म्हणून त्या तालमीला आहेत आणि ते स्वतः सराव घेत आहेत आणि त्यांच्या समवेत
राहुल पैलवान राहुल वाघमारे राहुल वाघमारे
पैलवान राहुल वाघमारे आणि पैलवान
आप्पा मोठे
आप्पा
मोठे.
आप्पा मोठे हे दोन्ही पैलवान या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांच्या समवेत या ठिकाणी Samrat Dhotre यूट्यूब चॅनलवरती हे व्यायाम त्यांचा लाईव्ह दाखवण्यात येत आहे.